मित्रांनो, आज आपण 14 जानेवारी आणि 15 जानेवारीचे डेली करंट अफेअरचे काही क्वेश्चन्स पाहणार आहोत. पण त्याआधी Naukri Vishay या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता आपण 14 जानेवारीचे काही क्वेश्चन्स पाहूया. प्रश्न पहिला, 14 जानेवारी रोजी भारतात कोणता सण साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे लोहडी, मकर संक्रांत, पोंगल, म्हणजेच वरीलपैकी सर्व. तर प्रश्न दुसरा, आता दुसरा प्रश्न पाहूयात. मकर संक्रांत सणाचा खगोलशास्त्रीय अर्थ काय आहे? तर याचं उत्तर आहे सूर्य उत्तरायणात प्रवेश. तिसरा प्रश्न, महाराष्ट्रात मकर संक्रांत 2026साठी विशेष पतंग महोत्सव कुठे आयोजित झाला? तर याचं उत्तर आहे मुंबई. प्रश्न चौथा, 14 जानेवारी 2026 रोजी केंद्र सरकारने कोणत्या क्षेत्रासाठी नवीन घोषणा केली? तर याचं उत्तर आहे नवीकरणीय ऊर्जा. प्रश्न पाचवा, महाराष्ट्र सरकारने मकर संक्रांतीनिमित्त कोणत्या घटकासाठी विशेष बाजार योजना जाहीर केली? तर याचं उत्तर आहे महिला बचत गट. प्रश्न सहावा, पोंगल सण मुख्यतः कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे तामिळनाडू. प्रश्न सातवा, 2026मध्ये सणासुदीच्या काळात कोणत्या डिजिटल पेमेंटचा वापर सर्वाधिक झाला? तर याचं उत्तर आहे UPI. आता आपण 15 जानेवारीचे काही क्वेश्चन्स पाहूयात. तर प्रश्न आठवा, 15 जानेवारी रोजी भारतात कोणता दिवस साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे army day. प्रश्न नववा, भारतीय लष्कर दिन कोणत्या घटनेच्या स्मरणार्थ साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे भारतीय लष्कराचे नेतृत्व भारतीयांकडे हस्तांतर. प्रश्न दहावा, भारतीय लष्कराचे पहिले भारतीय कमांडर इन चीफ कोण होते? तर याचं बरोबर उत्तर आहे के. एम. करियप्पा. प्रश्न 11वा, army day 2026चा मुख्य कार्यक्रम कुठे आयोजित करण्यात आला? तर याचं उत्तर आहे दिल्ली. प्रश्न 12वा, 15 जानेवारी 2026 रोजी भारत सरकारने संरक्षण क्षेत्रात कोणत्या गोष्टीवर भर दिला? तर याचं उत्तर आहे मेक इन इंडिया. प्रश्न 13वा, महाराष्ट्रातील कोणत्या शहरात लष्करी प्रशिक्षण केंद्र आहे? तर याचं उत्तर आहे पुणे. प्रश्न 14वा, 2026मध्ये संरक्षण उत्पादन वाढवण्यासाठी कोणती योजना प्रभावी आहे? तर याचं उत्तर आहे आत्मनिर्भर भारत. प्रश्न 15वा, 15 जानेवारी 2026 रोजी जवानांच्या कल्याणासाठी कोणत्या विषयावर चर्चा झाली? तर याचं उत्तर आहे वेतन आयोग, आरोग्य व निवृत्ती, निवास व्यवस्था, म्हणजेच वरीलपैकी सर्व. तर तुम्हाला हे क्वेश्चन कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच डेली करंट अफेअरच्या जीकेसाठी Naukri Vishay या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा.